आपल्याला जर इतिहासाची माहिती घ्यायची असेल तर ती आपल्याला भेटते खुश्कीच्या मार्गावरनं. आता खुश्कीचा मार्ग म्हणजे काय मी तुम्हाला सांगते. जेव्हा दोन माउंटेन्स असतात, दोन पर्वत असतात किंवा पर्वतरांगा असतात, त्या मोस्टली त्या कंटिन्युअस असतात, पण मग त्यातून जाण्यासाठी एक मार्ग केलेला असतो. ओके, त्याला पासच म्हणतो. मग असाच एक पास आपल्याला हिंदुकुश पर्वतामध्ये दिसतो, तो म्हणजे खैबर आणि बोलानचा पास. कुठला पास? खैबर आणि बोलानचा पास. आणि मग या पासाला खुश्कीचा मार्ग म्हटलं जायचं आणि इथनं व्हायचं खुश्कीचा व्यापार. त्याचंच पुढे चालून काय नाव झालेलं आहे ते म्हणजे सिल्क रूट. आता तुम्ही इमॅजिन करा, सिल्क रूट एवढं मोठं होतं की ते वेस्ट युरोप, सॉरी ईस्टर्न युरोप, युरोपचा भाग ते असलेलं ईस्टर्न एशिया या पूर्ण भागाला जोडायचं, चायनापर्यंत जपानपर्यंत हे जायचं. हे पूर्ण मार्ग कुठला? सिल्क रूटचा मार्ग. आणि यावरनं एक प्रचंड लेवलवरती व्यापार व्हायचा किंवा माणसांची ये जा व्हायची. मग आता माणसांची ये जा होत असेल तर भारतातीलही खूप माणसं बाहेर जायची आणि बाहेरही खूप माणसं भारतात यायची. ओके, आणि मग त्यांचाही कशा प्रकारे योगदान आहे बाहेरील माणसांचा, प्रवाशांचा, ते पण आपण पुढे पाहणारच आहोत. ओके.